जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आम्ही तवशाचे वडे बनवणार. तर तवशाचे वड्यांची रेसिपी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तुला आली.
आता नको सांगू, आता व्हिडिओ करतो.
हिला कुठं टाकू आता?
बघा आता कापलं.
ही बघ कुठं आली.
अशा बिया काढायच्या.
तवशाचे वडे बनवणार आता. मोठी काकडी होती, मोठ्या काकडीचा किस करणार, त्याच्यामध्ये पीठ कालवून वडे करणार. त्यामध्ये गुलका मिक्स करतायत. चहा होते ते गवती चहापत चहामध्ये टाकलेली आहे, गवती चहापत. आणि नवीन आम्ही काल नवीन गॅस घेतली. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली होती नवीन गॅस, HP gas आहे. गावाला HP चालतो, मुंबईला भारत गॅस आहे, गावाला HPच्या गॅस.
त्याच्यामध्ये रवा, रवा घेतल्यानंतर आता थोडं पीठ घेणार. मग फक्त रव्याचेच बनवायचं, रव्याचेच फक्त बनवायचे.
त्यांना त्या लय राहतं.
तर हा कोणता पीठ?
हा गव्हाचा, हा तांदळाचा
गव्हाचा पीठ आणि तांदळाचं पीठ, दोन्ही पीठ मिक्स करणार आणि वडे बनवणार. काकडीचे वडे, काकडी, गूळ, रवा, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ याचं मिश्रण करणार मिक्स. आता मिक्स करून ठेवणार ना आधी.
हो आता बाई ठेवता. सकाळी कसा ठेवला 5 मिनिटं, पण फुगलं चांगलं ना.
हे मिक्स करून 10-15 मिनटं पीठ ठेवायचं असतो असंच ओलावा करून, मग ते चांगले फुगतात. हे पिठाचं मिश्रण केलं आहे आणि 10 मिनटं असंच ठेवणार. 10-15 मिनटानंतर वडे करायला घेणार. या चहा प्यायला, मी चहा पितो. हे पण बनवलेले वडे संपले, सकाळी बनवले, पुन्हा बनवणार. हे पतंग चढवतात पण त्यांची पतंगावरती जात नाही. सकाळपासून ट्राय करतात, पत्र्याच्या वरती एकदाही पतंग गेलेली नाही.
बघा आम्ही आहे.
हां,
एलीचा आहे गुंडा.
कुठे
कधी एलीचा ह्या ह्या
तू वरती बांध त्यांना, अंगी टाकाय सांग तिकडं, मी देतो वरती.
ह्या बघी थोडा धागा थांब, इकडे बांधते तू, इकडे ये तू, इकडे ये आली.
हा धागा इथे बांधलेला आहे, ह्याला त्याला बांधलेला आहे तो इकडे.
नाही, वर टाक, वर टाक धागा.
खूप खालती तिथे बांधलेलं आहे. गावच्या अशी कामं करायला लागतात, गावची कामं.
भरायची तेवढी काढायची. ए चला या या रे, यायला या. या लवकर.
बाहेर मग अशी काढतात पावसाळ्यामध्ये आणि मग पावसाळा संपला अशी मग बाहेर काढतात त्यांना अशी.
हम्म.
चाय पियाला मी हाक मारित होता.
ही तिकडं बसला होता.
बंद कर.
चांगल्या नेऊन टाका. हा घे धर.
मगाशी वड्यांसाठी पीठ जमा करून ठेवलेला, रवा आणि तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ. ते आता मी त्याचे वडे बनवायचे. आई आहे, आई आता ते एक एक वडा त्या कढईमध्ये टाकेल. हीच आहे. अजून तेल गरम झालेलं नाही, होईल आता.
ही घराच्या मागची बाजू आहे. इकडे मच्छीचं वगैरे आम्ही करतो जेवण. आणि हे इकडे किचन आहे, आतमध्ये किचन आहे, हे किचन रूम आहे. आम्ही आता बाहेर आहोत. इकडे मच्छीचं असतं, नॉनव्हेज. आतमध्ये पण एक चूल आहे, ती इथे आहे. ही व्हेज आहे, भाजीचं वगैरे ह्याच्यावर करतो. आता गॅस आहे आणि हे किचन रूम आहे. एक आम्हाला मागच्या टायमाला कासव मिळालं, कासवाची व्हिडिओ तुम्हाला दाखवली होती, त्याच्यामध्ये कासव आहे.
हो, जेवण झाला.
हे होते आता.
जेवण
आता.
मेहनत पण आहे ना, दहावी आहे ना आता. दहावीला किती शिक्षण त्याच्यावरती आज आता येईल पुढं. दहावीचे क्लास चालू होतील ना. मग कॉलेज. 11वी 11वी झालं. 11वी कॉलेज, मग 12वी
तेल गरम नव्हता झाला म्हणून एवढा उशीर लागतो, नाही तर फटाफट होतात. आता तेल गरम झाला की फटाफट होतील ते.
आम्ही खाल्ले असते सर्व कळलं होतं. आता आईचं पण आणून दिलं होते मस्त. आई पण खाल्ली होती. नाही आई पाठवून होते. आणि एकदा घेतलं. आई जरा दिला का? काही नाही.
आता एवढे बाकी आहेत, आता नंतर दाखवतो. आता एवढेच दाखवतो, नंतर सर्व झाले की दाखवतो पुन्हा. हे मस्त फुगले वडा. पलटी नाही होत ना? हा फुगला. आता तेल गरम झालं असेल ना?
तेल झाला गरम की बरोबर येतात त्या.
तेल गरम झाला म्हणून आता ते मस्त फुगतात ते. पहिले एक वडा फुगला नव्हता, आता फुगलाय मस्त.
तुम्हाला बाकीच्या नंतर दाखवतो व्हिडिओमध्ये. आता मस्त गरम झाला तेल, एवढ्या निघालेत वडे.
टाकास ना तू?
जातो. आणि दोघं पण नाहीत, ते 12 वाजवत आहेत ते. काजऱ्यांना देतो आणि तिकडून जातो खालतून ना रस्त्याने. एवढे वडे झालेत, बाकीचे नंतर तुम्हाला दाखवतो. मी थोडा बाहेर जातोय. म्हणजे आज तवशाचे वडे बनवले होते. वड्यांची रेसिपी तुम्हाला दाखवली. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.